सांगलीत आज मदन भाऊ पाटील युवा मंचा दहीहंडीचा थरार. ढोलकीच्या तालावर फेम झोया खान हिच्या विशेष नृत्याविष्काराचं आयोजन. तरुण भारत स्टेडियमवर दहीहंडीची जय्यत तयारी सुरू. सांगलीमध्ये आज सायंकाळी मानाची समजली जाणाऱ्या मदनभाऊ पाटील युवा मंचाकडून दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षापासून मदनभाऊ पाटील युवा मंचाकडून दहीहंडीचा हा उत्सव भव्य आणि दिव्य अशा वातावरणात साजरा केला जातो. यंदाही तरुण भारत स्टेडियमवर यासाठी खास अशी व्यवस्था करण्यात येत आहे. यंदाच्या दहीहंडीचं वैशिष्ट्य म्हणजे ढोलकीच्या तालावर फेम जोया खान हिच्या विशेष नृत्य आविष्काराचे आयोजन या निमित्ताने करण्यात आले आहे. याचबरोबर नेत्रदीपक साऊंड यंत्रणा आणि लाईट व्यवस्था सुद्धा यंदाचे आकर्षण आहे. आज सायंकाळी सहा वाजल्यापासून तरुण भारत स्टेडियममध्ये मदन भाऊ पाटील युवा मंचच्या दहीहंडीचा थरार सुरू होणार आहे. यासाठी माजी राज्यमंत्री विश्वजित कदम, सांगलीचे खासदार विशाल पाटील आणि काँग्रेस नेत्या जयश्री पाटील यांच्यासहित अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
मदन भाऊंची दहीहंडी आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून सुरुवात होते. तरी मी सगळ्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी या दहीहंडीचा लाभ घ्यावा आणि सर्वांनीच या दहीहंडीचा आनंद घेऊन या सांगलीच्या मानाची दहीहंडीची शोभा वाढवावी, एवढंच तुम्हाला सर्वांना मी या निमित्तानं आवाहन करतो. महिलांसाठी खास बसण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून महिलांना सुद्धा या दहीहंडीचा लाभ घेता यावा आणि कोणालाही कसल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही अशा पद्धतीचे सर्व नियोजन आम्ही सर्व युवा मंचाच्या मार्फत या ठिकाणी केलेलं आहे. जरी पाऊस पडला असला तरी आम्ही सर्व ग्राउंडची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे, त्यामुळे निश्चित चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आज पार पडेल. वाहनांची देखील पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. शिवनेरी हॉटेलच्या मागच्या बाजूला आणि भावे नाट्यगृह मंदिरच्या मधलं जी जागा आहे तिथे जुना वैरण अड्डा, या सर्व ठिकाणी आपण आपल्या वाहनांचं पार्किंग करून सर्वांनी चालत येऊन जेणेकरून ट्रॅ लोकांना सुद्धा ट्रॅफिकची अडचण येणार नाही आणि दहीहंडीचा कार्यक्रम सर्वांना लाभ घेता यावा या दृष्टीनं पार्किंगची व्यवस्था सुद्धा आपण सर्वांनी व्यवस्थित केलेली आहे.
प्रत्यक्ष किती वाजता सुरू होईल कार्यक्रम
प्रत्यक्ष साडेसहाच्या पुढे कार्यक्रम चालू होईल.
आणि मान्यवरांचं आगमन कधी होईल काय?
मान्यवरांचं आगमन साधारण नाही म्हटलं तरी साडेसातच्या आसपास येतील सर्व. या कार्यक्रमासाठी विशालदादा, वहिनी सर्वजण उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
जयश्री वहिनी यांच्या संकल्पनेतून माननीय मदनभाऊ पाटील युवा मंचतर्फे आज सांगलीकराची मानाची दहीहंडी आज अठ्ठावीस ऑगस्ट रोजी आज सांग सांगली येथे तरुण भारत स्टेडियम येथे जल्लोषात होणार आहे. तरी सांगलीकरांना आव्हान आहे की सगळ्यांनी या दहीहंडीचा सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. या कार्यक्रमासाठी पूर्ण जय्यत तयारी झालेली आहे. ग्राउंडची पण चांगली व्यवस्था झालेली आहे. पावसामुळे कोणताही कार्यक्रम रद्द झालेला नाही. तरी जे काही अफवा आहेत त्या सर्व काही खोट्या आहेत आणि कार्यक्रम हा चांगल्या पद्धतीनं सुनियोजित झालेला असून कार्यक्रम हा संध्याकाळी सात वाजता <clears throat> तरुण भारत स्टेडियम येथे कार्यक्रम सुरू होणार आहे. तरी सांगलीकरांनी या कार्यक्रमाला दाद द्यावी व कार्यक्रमाची आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपण स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. पार्किंग व्यवस्था जी आहे आपलं वैरण अड्डा आहे त्या ठिकाणी आहे आणि दुसरं स्पॉट म्हणजे शिवनेरीच्या बॅक साईडला जे पार्किंगची व्यवस्था आहे तिथं सुद्धा आपण वाहनांची व्यवस्था केलेली आहे.